गुड मॉर्निंग सर्वांना. तर सर्वात आधी तुम्हाला ना 26 जानेवारीच्या खूप खूप शुभेच्छा. Happy Republic Day. So आज ना स्वतः 26 जानेवारी, त्यामुळे ना ईश्वरला लवकर बाहेर जायचं होतं, म्हणजे त्यांना त्यांच्या शाळेत जायचं होतं, म्हणून त्यांच्यासाठी हा लाईट नाश्ता केला. म्हणजे वाटाणे आणि तळलेले वाटाणे त्यांना खूप आवडतात आणि पोहे. मग ते गेल्याच्या नंतर ना मी चहा केला आणि चहा केल्याच्या नंतर चला म्हणलं ते गेलेच आहेत. सो आज बेडरूम जरी व्यवस्थित क्लीन करून ठेवली ना तरी एक पसारा करून ठेवायला कुणी नाही आहे, घाण कुणी करणार नाही. आणि माझे सासरे अजून तर झोपलेलेच होते, तो मी थोडी लवकर उठले होते ना, त्यामुळे मग मस्तपैकी बेडरूम वगैरे क्लीन करून घेतली. आणि हा ना म्हणजे हे जे कपडे जे की ईश्वर वापरत नाहीत किंवा मग जे लागत नाहीत ना ते सगळे कपडे मी एका बाजूला जरा काढले होते. वेस्टेज कपडे ह्या पिशवीमध्ये भरून ठेवले होते. म्हणलं बघूया फ्युचरमध्ये ह्याचं काही करता आलं तर करूया, नाही तर मग टाकून देऊया, तसं काहीतरी होईल ह्याचा जुगाड. आणि नंतर जे काही खुर्चीवर जे काही कपडे होते ना ते पण व्यवस्थित क्लीन करून ठेवून दिले. आणि ना मला ना थोडासा वेळ पण भेटला होता, त्यावेळेचं म्हणलं चला आता काहीतरी उपयोग तरी करून घेऊया ना. तर मला ना हेअर वॉश करायचे होते, त्यासाठी मी हेअर्सला ऑइलिंग केलं होतं. त्यामुळे मी काय लगेच हेअर वॉश करणार नव्हते, त्यासाठी मला अर्धा तास तरी टाईम पाहिजे होता. मग अर्धा तास काय करावं म्हणून चला बोलले किचनमध्ये येऊन बघितलं तर मला असं पण ही मांडणी आणि रॅक क्लीन करायचीच होती, तर आज करून घेऊया बोलले. तर सो मी लागले म्हणजे ही जी काही छोटी मांडणी आहे ना ती क्लीन करायला लागले. ती काय होतं माहिती आहे का, जे आपण गॅसवर कुकिंग वगैरे करतो ना, मग ती त्याची जी काही धूळ आहे ना ती मग भांड्यावर बसते, ह्या स्टीलच्या भांड्यांवर, म्हणजे मांडण्या किंवा रॅक खूप जास्त खराब होतात, 8 दिवसातच खराब होतात. जर आता मी ही आज जर ही रॅक पुसून काढली ना तर अजून 8 दिवसांनी बघायचं हिचा जो काही पहिलं रूप असतं ना, जाळी वगैरे चिकट वगैरे तेच दाखवते. असं खरंच खूप कंटाळा येतो आणि पुसता पुसता नाकी नऊ येतात. आणि हे जे काही मांडणी असते ना ते हाताला लागायची पण खूप जास्त शक्यता आहे, कारण म्हणजे ते हाताला लागण्यासारखंच आहे तिथे. आणि काय काय वस्तू घरामध्ये अशा आहेत ना की मलाच प्रश्न पडतो की ह्या वस्तूचा मी काय म्हणून यूज करू. सो जो म्हणजे भविष्यात जे काही यूज होईल ते होईल. मग मी काही काही गोष्टी फेकून देत नाही, तर की जे जोपर्यंत माझं मन भरत नाही आणि माझ्या मनाला वाटत नाही ना की चला आता ही गोष्ट आपण फेकून देऊया, तोपर्यंत मी ती गोष्ट ना फेकून देत नाही.
सो हे डबे वगैरे ना सगळं व्यवस्थित ठेवते. आणि एका हाती जर किचन असेल ना तर किचन एवढं खराब होत नाही. म्हणजे माझ्या वस्तू आहे ना जिथली तिथं ठेवत असते मी लगेच, पण प्रश्न ना चिकट खूप होतात. म्हणजे मांडणी ना माझी चिकट खूप होते. ते मला ना फक्त एवढंच ताण आहे की म्हणजे स्टीलचं असल्यामुळे ना तर आपण तिथे स्वयंपाक वगैरे करतो, त्याची जे धूर असतो, हवा असते ना, त्याने ते भांडे लवकर जास्त चिकट होतात. आणि जे वापरायचे भांडे असतात ना ती रोजच्या रोज आपल्याकडून घासून निघतात, त्यामुळे एवढं काय वाटत नाही. पण मांडणी आहे ना 8 दिवसाची 8 दिवसाला पुसून घ्यावीच लागते. आणि नंतर ही जी रॅक आहे ना ती पण मला आज पुसून घ्यायची होती. एवढं काही खराब नव्हतं झालं, पण म्हणलं चला आपण असं फडकं तर मारून घेऊया ना, जेणेकरून जे काय थोडीफार डस्ट असेल ना त्याच्यावरती ती निघून जाईल. त्या कारणाने मी पुसून घेत होते. असं म्हणतात ना, हात फिरे तिथे लक्ष्मी वसे, असंच काहीतरी माझे छोटे छोटे प्रयत्न असतात. आणि तुम्हाला एक सांगू का, आमच्या घरात ना एक 15-20 दिवस झालं आम्ही इन्व्हर्टर आणले, पण ते इन्व्हर्टर आहे ना जसं आणलं ना तसंच चालू होत नाही. आम्ही त्याला नेटवर्क करायचा प्रयत्न केला, पण ते काही केलं ना चालूच होत नाही. बघू आता त्याला काय म्हणजे काय करता येईल. पण सगळा मूड असं म्हणजे हाफ मूड होतो ना, एखादी गोष्ट आपण आणली विकत आणि ती जर खराब निघली तर आपल्याला कसं वाटतं ना, असंच काहीतरी आमच्या बाबतीत झालं. बरं असू द्या, तो टॉपिक वेगळा. बघा आता फायनली आहे ना ही जी काय रॅक आहे ना ती पण क्लीन झाली आहे. नंतर ना माझं असं छान हेअर वॉश पण करून झाला आणि हेअर वॉश केलं ना की डोकं असं खूप जास्त हलकं हलकं शांत आणि फ्री झाल्यासारखं वाटतं. नंतर ना माझे सासरे पण उठले होते. चला म्हणलं मग आता ते उठलेच आहे तर हॉल पण एकदम क्लीन करून घेऊया. सो मी लागले आता हॉलच्या क्लिनिंगला. असंच एक एक करून ना मी हॉलची क्लिनिंग, बेडरूमची तर अगोदर झालीच होते, पण किचनची पण क्लिनिंग सोबतच करून घेतली. मस्तपैकी छान झाडून वगैरे घेतले. व्हरांडा पण छान झाडून घेतला. म्हणजे व्हरांडा नाही आमच्याकडे, पण जे काही छोटासा उंबरा असतो ना सिटीच्या ठिकाणी, तर तसंच काय मी झाडून घेतलं छान मस्तपैकी. असं थोडंफार फ्रेश वाटत होतं मला. आणि नंतर मी नाश्त्यामध्ये ना रव्याचे आप्पे बनवले होते, त्यासोबत चटणी. आणि नंतर जेवल्यानंतर ना लगेच किचन क्लीन.